या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
नमस्कार, मी अर्जुन चव्हाण आणि आपण पाहत आहात सोलापुरी KATTA NEWS. आजच्या मुख्य बातमीत आपण पाहणार आहोत सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाची बिकट अवस्था आणि त्यामागील राजकीय परिस्थिती. सोलापूर जिल्ह्यात एकेकाळी मजबूत पकड असलेला काँग्रेस पक्ष सध्या अस्तित्वाच्या लढाईत आहे. ग्रामीण आणि शहरी भागात पक्षाची पकड कमकुवत झाली असून नेतृत्वाचा अभाव आणि अंतर्गत गटबाजी यामुळे पक्षाची अवस्था चिंताजनक बनली आहे. तत्कालीन जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर टीका करत राजीनामा दिला होता. त्यानंतर मंगळवेढ्याचे नेते ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांच्यावर प्रभारी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी टाकण्यात आली, पण त्यांनाही स्वतःच्या तालुक्यात पक्षाची बांधणी करताना दमछाक होत आहे. अक्कलकोटमध्ये माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेसला मोठे भगदाड पाडत शिवसेनेत एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्या पश्चात मल्लिकार्जुन पाटील, अशफाक बळोरगी, डॉक्टर सुवर्णा मलगोंडा आणि अरुण जाधव हे कसाबसा पक्ष सांभाळण्याचा प्रयत्न करत आहेत. दुसरीकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपची ताकद झपाट्याने वाढली आहे. 6पैकी 5 आमदार भाजपचे तर एक राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा आहे. काँग्रेसचा एकही आमदार निवडून आला नसून त्यांच्या उमेदवाराला अनामत रक्कमही गमवावी लागली आहे. शहरात पक्षाची अवस्था अत्यंत कठीण आहे. अलीकडेच वडार समाजाचे सनदी लेखापाल सुशील बनपट्टे यांची शहर कार्याध्यक्षपदी नियुक्ती झाली, पण त्यांची ताकद समाजापुरतीच मर्यादित आहे. माजी आमदार दिलीप माने आणि जिल्हाध्यक्ष कार्यपद सुरेश हसापुरे पक्षातून दुरावले असून ते कोणत्याही क्षणी भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. पक्षाचे नेते बाहेर पडत असताना त्यांना रोखण्यासाठी कोणीही पुढे येत नाहीये. 2017च्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसला 105 पैकी केवळ 14 जागा मिळवल्या होत्या. आता तर परिस्थिती त्याहून बिकट दिसते. मुस्लिम आणि मोची समाजासारख्या पारंपरिक मतदारांचा आधारही संपुष्टात येत आहे. ज्येष्ठ नेते sushilkumar shinde यांनी आयुष्यात 45 वर्ष सत्ता राजकारण चालवली. केंद्रीय गृहमंत्री, ऊर्जामंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं, पण त्यांच्याच सोलापुरात काँग्रेसचे भवितव्य धोक्यात आलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपने तयारी सुरू केली असताना काँग्रेसला स्वतःची घडी बसवण्यासाठी ठोस रणनीती आणि एकजुटीच्या नेतृत्वाची गरज आहे. पक्षाची ही नाजूक स्थिती नेतृत्वाच्या बेफिरकीची द्योतक आहे की काय, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. सोलापूरच्या राजकारणात काँग्रेस पुन्हा उभारणी घेणार की आणखी पिछाडीवर जाणार हे पाहणं उत्सुक्याचे ठरणार आहे. सोलापूरमधील काँग्रेसच्या राजकीय संकटाची ही होती बातमी. अधिक अपडेटसाठी सोलापुरी KATTA NEWS सोबत जुळत राहा. मी अर्जुन चव्हाण इथेच थांबतो. धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.